तिला पळून नेऊन तुझ्या जीवनातलं स्वप्न पूर्ण केलं, पण वेड्या अरे तिच्या बापाचं आयुष्यभरासाठी मात्र कन्यादानाचं स्वप्न कायमचं हिरावून घेतलंस. मग सांगणार वेड्या, पळून जाऊन त्या प्रेमात नक्की तू काय मिळवलंस? तू फक्त मोबाईल बंद केलास रे, पण काल दुपारपासून तुझ्या आईनं मात्र या समाजाच्या नजरा चुकवत घराचा दरवाजाच बंद केलाय रे. कालपासून तुझ्या आईनं अरे साधा पाण्याचा घोट सुद्धा घेतला नाही. का? तिची लेक सासरी गेली म्हणून नाही बरं, तर तिची काळीज असणार तिचं लेकरू कुणाचं तरी काळीज होऊन वेडेपिसं होऊन गेले ना, म्हणून तो समाज तू पळून गेला ना आज माझ्या तोंडात शेण घालतोय. का केलंस लेकरास? तुला जायचं होतं तर आनंदानं जायचं, पण जाण्या अगोदर लेकरा काल रात्री गोड शिरा बनवला असता, त्या शिऱ्यामध्ये विष घातलं असतं आणि आनंदानं माझ्या चिवून मला घास भरवला असता. मागं फिरताना किंचितही विचार करू नकोस, धावत या तुझ्या बापाच्या कुशीत ये, हा बाप तुला आनंदानं स्वीकार करेल, कारण लेकरा हा तुझा बाप आहे.
आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या ज्ञानमंदिर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
सगळ्या माझ्या बहिणींनो आणि भावांना हात जोडून विनंती करतो, तुमचे आईवडील म्हणजे तुमचे शत्रू नाहीत. फक्त काय झालंय, कुटुंबामध्ये कम्युनिकेशन कमी होतंय म्हणून आता पळून जाण्याचं फॅड प्रचंड वाढलंय. पण हात जोडून माझ्या सगळ्या तरुण मित्रांना विनंती करतो, अहो पळून जाण्यात कसली मर्दानगी आली हो. अहो खऱ्या अर्थानं आता आमची पोरं पळून जाताना क्षणभरही आपल्या मातापित्यांचा विचार करत नाहीत, मग कोणते संस्कार त्यांच्या अंतकरणात निर्माण झाले याचा मात्र विचार करावा लागेल. माझ्या सगळ्या तरुण मित्रांनो, पळून जाण्यापूर्वी मात्र ज्या आईच्या हाताला पडलेले गठ्ठ्याने बापाची फाटकी बनियान पहा आणि लेकींना हात जोडून तुम्हाला विनंती करतो, पळून जाण्याच्या अगोदर फक्त बापाच्या खऱ्या अर्थानं बनियान जवळ घ्या, त्याच्या घामाचा वास पहा आणि तो वास फक्त आणि फक्त काबाड कष्ट यासाठी करतोय की आपल्या लेकीचं आयुष्याचं सोनं झालं पाहिजे. पण तो क्षणात परका होणार असेल तर आम्ही आहोत कुठं, जायचंय कुठं, याचं भान मात्र ठेवावं लागेल. अरे खऱ्या अर्थानं सगळ्या तरुण मित्रांना हात जोडून विनंती आहे, अरे प्रेम प्रेम प्रेम, खऱ्या अर्थानं प्रेम म्हणतोस तू, प्रेम प्रेम प्रेम, खऱ्या अर्थानं प्रेम म्हणतोस तू, पण त्या प्रेमाचा खरा अर्थ मात्र विसरून जातोस तू. अरे प्रेम म्हणजे काही मिळवणं नसतं रे, राधाकृष्णांनी सांगितलंय, प्रेम म्हणजे आनंदानं मुक्त असताना उधळायचं असतं रे. अरे कदाचित तुला वाटत असेल तिला पळून नेऊन खऱ्या अर्थानं तुझ्या जीवनातलं स्वप्न पूर्ण केलं, पण वेड्या अरे तिच्या बापाचं आयुष्यभरासाठी मात्र कन्यादानाचं स्वप्न कायमचं हिरावून घेतलंस. मग सांगणार वेड्या, पळून जाऊन त्या प्रेमात नक्की तू काय मिळवलंस? तुला वाटत असेल तिला पळून नेल्यानंतर कालांतरानं तुझ्या मायबापाला समजावून सांगून तुझं घर तू जवळ केलंस, पण वेड्या अरे त्या लेकीचं उभ्या आयुष्याचं माहेर मात्र कायमचं तिच्यापासून दूर केलंस. मग सांगणार आहे वेड्या, पळून जाऊन त्या प्रेमात नक्की तू काय मिळवलंस? तुला वाटत असेल मी पळून गेल्यानंतर खऱ्या अर्थानं माझ्या भावाला मी मर्दानगी दाखवली. अरे पण वेड्या, गावात सन्मानानं फिरणाऱ्या तिच्या भावाला मात्र आयुष्यभरासाठी मान खाली घालायला लावलीस. मग सांगणार आहे वेड्या, त्या प्रेमात नक्की तू काय मिळवलंस? अरे तू म्हणत असशील तिच्यावर माझं प्रेम होतं, सर्वस्व होती, म्हणून खऱ्या अर्थानं माझं सर्वस्व मी मिळवलं. पण वेड्या, त्या मायबापांच्या कष्टाचं सर्वस्व म्हणजे त्यांची लेक होती, तीच त्यांच्या आयुष्यातून गमावलीस. मग सांगणारे वेड्या, पळून जाऊन त्या प्रेमात नक्की तू काय मिळवलंस? माझ्या बहिणींना हात जोडून तुम्हाला विनंती करतो, या जगात तुमच्या बापाला गाव भिकारी म्हटलं त्या बापाला काही वाटत नाही, पण त्या बापाच्या जीवनात पैसा नसेल, खिशात पैसा नसेल तर त्या बापाला त्याचं दुःख होत नाही. पण लेकीमुळं आणि आपल्या मुलामुळं जेव्हा खऱ्या अर्थानं त्या बापाची मान खाली जाते ना, त्यासारखं दुःख त्या बापाच्या जीवनात कोणतं असत नाही. अरे खऱ्या अर्थानं माझ्या सगळ्या तरुण मित्रांना विनंती करतो, तुमच्या खिशात 10 कोटी रुपये आहे आणि तुम्ही गावातल्या चौकात आलात, पण तुमच्या तोंडाचा जर दारूचा वास आला तर हॉटेलमध्ये बसलेल्या बापाची मान शर्मेनं खाली गेल्याशिवाय राहत नाही. पण तुमच्या खिशात 1 रुपयासुद्धा नसू द्या, पण 4 लोक नम्रतेने तुमच्या जवळ आली आणि तुम्हाला रामकृष्ण हरी म्हटली तर त्या बापाचे सन्मानानं कॉलर ताट झाल्याशिवाय राहत नाही. आणि आपल्या बापाचे सन्मानानं कॉलर ताट व्हावी यासाठी जगणं जगता आलं तर मला वाटतं मंदिरात जायची गरज नाही. मंदिरातला देव खऱ्या अर्थानं द्वारका निवासी पंढरपूर निवासी झाला, त्याप्रमाणे तो आपल्या घरी आल्याशिवाय राहणार नाही. आणि माझ्या बहिणींनो, या सप्ताहाच्या निमित्तानं फक्त तुमचा भाऊ म्हणून तुम्हाला एक जाताना विनंती करतो, खऱ्या अर्थानं आपल्या मायबापाचं मन कधी दुखू नका, यापेक्षा तुमच्या जीवनातला मोठा परमार्थ नाही. कारण त्या बापाची लेक जेव्हा पळून जाते ना, अरे गावातल्या चौकात गेल्यानंतर खऱ्या अर्थानं समाज नावाचा असा घटक आहे, तो समाज नावाचा घटक सांत्वन करायला पुढं असतो, पण तुमचा बाप पुढे गेल्यानंतर तुमच्या कुटुंबावरती शिंतोडे उडून हसणाराही तो समाज असतो. म्हणून तर कधी कधी तो बाप पळून गेलेल्या आपल्या लेकीसाठी एक पत्र अलगदपणे लिहून जातो आणि आपल्या मनातील भावना आपल्या लेकीसमोर अव्यक्त होऊन खऱ्या अर्थानं व्यक्त होण्याचा प्रयत्न करतो. आणि तो बाप आपल्या लेकीला साथ घालत सांगतो, प्रिय बाळा, मोबाईलच्या जमान्यातही आज मी तुला पत्र लिहितोय, कारण तसंच आहे. कारण तू कॉलेजला जात असताना तुझी काळजी वाटत होती म्हणून तो उसनवारी करून घेतलेला तुझ्यासाठीचा मोबाईल तर काल दुपारपासून तू मात्र बंद करून ठेवलास. लेकरा, काल दुपारपासून तू फक्त मोबाईल बंद केलास रे, पण काल दुपारपासून तुझ्या आईनं मात्र या समाजाच्या नजरा चुकवत घराचा दरवाजाच बंद केलाय रे. लेकरा, अरे खऱ्या अर्थानं तुझ्या मनामध्ये विचारांचं काहूर असेल, तसंही या बापाच्या अंतकरणामध्ये खऱ्या अर्थानं विचारांचं काहूर पेटलंय आणि तेच काहूर आता व्यक्त करण्यासाठी कधी कुठून तरी आता ह्या पत्राचा आधार घेऊन माझ्या लेकरा तुझ्याशी मी मन मोकळं करतोय. लेकरा, का केलंस असं? अरे खऱ्या अर्थानं काय चुकलं आमचं की त्याची शिक्षा तू एवढी मोठी दिलीस? अरे लेकरा, काय चूक होती तुझ्या आईची जिनं उभ्या हयात तुझ्यासाठी घासातला घास काढून ठेवला? बाळा, काय चूक होती तुझ्या या बापाची ज्यानं रक्ताचं पाणी करून तुला लहानाचं मोठं केलं?
बाळा, काय चूक होती तुझ्या त्या दादाची, ज्यानं खऱ्या अर्थानं त्याच्या खाऊचे पॉकेटमनीचे पैसे साठवून तू रक्षाबंधन आणि भाऊबीजेला मागेल ते दिलं. काय बाळा चूक होती त्या तुझ्या आईची, या बापाची आणि तुझ्या दादाची की क्षणात तू आम्हाला पोरकं करून गेली. तुला आठवत नसेल रे, पण तुला मेकअप बॉक्सचा तू हट्ट धरला म्हणून तर माझ्या मित्राकडून पैसे आणून तुझा हट्ट पुरवला. पण तुझे हट्ट पुरवता यावे म्हणून तर हा बाप उभा आयुष्य मात्र साबणाच्या खऱ्या अर्थानं आंघोळीच्या साबणानं दाढी खरवडत राहिला. कारण या बापाच्या जीवनामध्ये लेकीच्या कन्यादानाचं सुख प्राप्त करण्यासाठी कष्टाचा गाभारा तो बाप फुलवत राहिला. पण त्या बापाचं काळीज असणारी तू मात्र क्षणात त्या बापाला विसरून गेली. बाळा, अरे कदाचित तुला आठवत नसेल रे, तू लहान होतीस ना, तू लहान होतीस ना, अवघ्या 5 वर्षाची असताना तू तापानं फणफणली होतीस. डॉक्टरांकडे 3 वेळा नेलं पण तुझा ताप कमी होत नव्हता. अरे घरात रडता येत नव्हतं म्हणून तर तुझ्या आईनं तुझ्या डोक्यावर मिठाची पट्टी ठेवली की मी मात्र सगळ्यांच्या नजरा चुकवायचो. तुझ्या आईला सांगत होतो, अगं होईल का आपली सोनी नीट, पण मात्र अंधारात गेल्यानंतर माझ्या लेकीसाठी हमसून हमसून रडत होतो, कारण उभ्या आयुष्याचं माझं काळीज तू होतीस. अरे गाव मला वाघ म्हणतं, ह्या गावात मी कुणाला कधी घाबरत नाही, पण माझ्या लेकीने डोळे मोठे केले तर हा तुझा बाप तुझा ऐकत होता, कारण तू माझी फक्त लेक नव्हती रे लेकरा, तर माझी दुसरी आई मी तुला मानत होतो. पण आज क्षणात मात्र तू मला पोरकं करून गेलीस. बाळा, अरे तू गेलीस खरं, पण कालपासून तुझा दादा ओक्सा बोक्सी घरात रडतोय. का? त्याची ताई सासरी गेली म्हणून नाही, तर त्याची प्राण असणारी त्याची ताई वेडीपिसी होऊन कुणासाठी तरी पळून गेली ना, म्हणून तुझ्या बाप तर कालपासून खऱ्या अर्थाने डोकं वर काढू शकत नाही. का? त्याची लेक सासरी गेली म्हणून नाही, तर त्याची लेक त्याच्यासमोर त्याची मान खाली घालायला लावून कुणासाठी तरी वेडीपिसी होऊन गेली ना, म्हणून कालपासून तुझ्या आईनं अरे साधा पाण्याचा घोट सुद्धा घेतला नाही. का? तिची लेक सासरी गेली म्हणून नाही बरं, तर तिची काळीज असणारं तिचं लेकरू कुणाचं तरी काळीज होऊन वेडेपिसं होऊन गेले ना, म्हणून बाळा, अरे उभं आयुष्य आम्ही तुझ्यासाठी जाळलं, पण क्षणात तू आम्हाला पोरकं केलंस. उद्या गावातल्या चौकात गेल्यानंतर लोक जेव्हा माझ्याकडे पाहतील ना, अरे बाळा तू शाळेत जात असताना हे गाव मी कष्ट करताना खऱ्या अर्थानं शेतकरी कुटुंब आपलं, दुष्काळाच्या झळा मातीपर्यंत पोचणाऱ्या, हृदयाचा घाव घालणाऱ्या, पण त्यातून पैसे मिळत नव्हते. अरे मार्केटला गेलो की मोकळं येताना लोक मला म्हणायचे, अरे खऱ्या अर्थानं तू भिकारी आहेस. पण मी लोकांना सांगत होतो, मी लाख पैशानं गरीब असेल पण लक्षात ठेवा, माझी लेक वाघीण आहे आणि माझा लेक वाघ आहे, ते माझे कोहिनूर हिरे आहेत, माझं आयुष्य घडवल्याशिवाय राहणार नाही. पण बाळा, आज तो समाज माझ्यावर फिदी फिदी असतोय, कारण त्यातला एक कोहिनूर आज काळा पडलाय ना लेकरा. बाळा, तू जन्माला आली ना, तुझ्या बापाकडं खऱ्या अर्थानं तुझं आईचं सिजर झालं, भरायला जवळ पैसे नव्हते रे, अनेकांच्या पायावर डोकं टेकवलं, तेव्हा कुठून तरी बर्फी आणायला पैसे जमा केले पण खऱ्या अर्थानं आणलेल्या पैशाची बर्फी मी ज्यांना घातली ना, तो समाज आज माझ्याकडे पाहून फिदी फिदी असतोय. अरे ज्यांना मी खऱ्या अर्थानं बर्फी घातली तो समाज तू पळून गेला ना आज माझ्या तोंडात शेण घालतोय. का केलंस लेकरास, का केलंस? अरे खऱ्या अर्थानं तू म्हणत असशील तो तुझा प्राण आहे, तो तुझा जीव आहे, तो तुझं काळीज आहे. बाळा, लाख तो तुझा जीव असेल, पण हा बाप मात्र तुझ्यासाठी जीव देऊ शकतो हे एवढ्या वर्षात नाही कळालं तुला. बाळा, अरे विचार कर रे. अरे खऱ्या अर्थानं तुला जायचं होतं ना तर आनंदानं जायचं रे, तुला जायचं होतं तर आनंदानं जायचं, पण जाण्या अगोदर लेकला काल रात्री गोड शिरा बनवला असता, त्या शिऱ्यामध्ये विष घातलं असतं आणि आनंदानं माझ्या चिवूनं मला घास भरवला असता. अरे रात्री जर तुझ्या त्या घासानं गेलो असतो तर आज मेल्यानंतर पुन्हा मरायची वेळ आली नसती रे लेकरा. हात जोडून सांगतो बाळा, अरे खऱ्या अर्थानं तुझ्या जीव असेल कोण त्यासाठी पळून गेलीस ना, पण बाळा लक्षात ठेव, लक्षात ठेव, अरे झाली तुझी आज चूक, कळत नसेल, पण कधी जरी तुला या बापाची गरज भासली ना तर मागं फिरताना किंचितही विचार करू नकोस. धावत या तुझ्या बापाच्या कुशीत ये, हा बाप तुला आनंदानं स्वीकार करेल, कारण लेकरा हा तुझा बाप आहे, हा तुझा बाप आहे, हा तुझा बाप आहे. तू गेल्यानंतर तुझ्यासाठी अहोरात्र झुरणारा तुझाच बाप. माझ्या बहिणींना हात जोडून म्हणून तुम्हाला विनंती करतो, माझे कीर्तन पटलं नाही मरेपर्यंत तुमच्या गावात बोलू नका, पण लहान भाऊ म्हणून पायावर माझ्या बहिणीनं डोकं टेकून विनंती करतो, आपल्या मायबापाची मान खाली जाईल असं जीवनात कधी वागू नका. तुमच्या जीवनातला सफल परमार्थ घडल्याशिवाय राहणार नाही.